यंदाच्या जागतिक महिला दिनी म्हणजेच आठ मार्च रोजी जाहीर करण्यात आलेल्या राज्याच्या चौथ्या महिला धोरणात शासनाच्या अधिकृत कागदपत्रांमध्ये आईचं नाव लिहिणं बंधनकारक करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्याचा मान उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी पटकावला असून मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरील त्यांच्या दालनाबाहेर अजित आशाताई अनंतराव पवार अशी पाटी सुट्टीनंतरच्या पहिल्याच कार्यालयीन दिवशी झळकली आहे. मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पवार यांची कार्यालयं आहेत. त्यामुळे सहाव्या मजल्यावर येणाऱ्या नागरिकांची संख्या सर्वाधिक असते. मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर येणाऱ्यांसाठी ही पाटी आकर्षणाचा आणि कौतुकाचा विषय ठरली आहे. राज्याच्या महिला धोरणाची तात्काळ अंमलबजावणीबद्दल कृतिशील उपमुख्यमंत्री पवार यांच्या कार्यशैलीचं सर्वांकडून कौतुक होत आहे. आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनी राज्याचे चौथे महिला धोरण लागू करण्यात आले. त्या दिवशी महाशिवरात्रीची सुट्टी होती. त्यानंतर शनिवार आणि रविवारची साप्ताहिक सुट्टी आली. आठ मार्च नंतर सलग तीन दिवसांच्या सुट्टीनंतर मंत्रालयात आलेल्या कर्मचारी, अधिकारी आणि नागरिकांसाठी उपमुख्यमंत्र्यांच्या दालनाबाहेरची अजित आशाताई अनंतराव पवार अशी ही पाटी आश्चर्याची आणि कौतुकाचा विषय ठरली. तसंच उपमुख्यमंत्री पवार यांच्या कृतिशील कार्यशैलीचा पुनर्प्रत्यय देऊन गेली. महिला दिनादिवशी राज्याचे महिला धोरण जाहीर करण्यात आलं. महिला धोरण अष्टसूत्रीवर आधारित असून त्यात प्रामुख्यानं महिलांच्या आरोग्य व पोषण आहारावर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. दुर्गम आणि पोहोचण्यास कठीण अशा शहरी, ग्रामीण आणि आदिवासी भागात मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यावरही भर देण्यात येणार आहे. शिवाय शिक्षण कौशल्यासाठी माध्यमिक आणि वरिष्ठ पातळीवरील शाळांमध्ये शंभर टक्के नोंदणी होईल आणि ती टिकून राहील यासाठी लक्ष देण्याची सूचना करण्यात आली आहे. त्याचबरोबर कौशल्य विकास योजनेअंतर्गत महिलांसाठी विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. महिलांविरोधातील सर्व प्रकारच्या हिंसाचाराला आळा घालण्यासाठी सर्व संस्थांमध्ये लैंगिक छळ प्रतिबंधक अंतर्गत समितीची स्थापना करण्याची सूचना करण्यात आली आहे.